तिकडं जयेश लढाई लागलेला आहे, त्याला खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
सर्वांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
शबास. पंचांनी लक्ष द्या कुस्तीकडं. शबास.
या खाली बसून घ्या.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली.
ए जायच्या सोड. गोतवडीची दोन
100 रुपये इनामाचे पैलवान. बस दुहेरी पटाला लागला आणि अरे वा, शबास. तिथं पंचा म्हणून सतर्क आहे. आणि पलीकडे चव्हाण पंच म्हणून काम पाहत आहेत. शबास. चला, चार कुस्त्या, चार पंच, मैदानाला शिस्तता हवी आहे. चला, पटपट पटपट कुस्त्या लावून घ्यायच्या. 150 रुपये इनामातल्या पुकार दिलेल्या सर्व पहलवानांनी कपडे काढून लांग लंगोट लावून मैदानामध्ये यायचंय. चला. आणि मोहम्मद शेख पुढे लढायला लागला. गोतवडीचा मोहम्मद शेख आणि कब्जा घेण्याचा मोहम्मदचा आटोकाट प्रयत्न. आडवा हात आणि त्या ठिकाणी पंच म्हणून सतर्क आहेत. शबास. आणि पुन्हा कब्जा मजबूत. पलीकडल्या साईडला पंच म्हणून चव्हाण सर काम पाहत आहेत. पुन्हा
आमल्या.
अजून एक कुस्ती लावा सर, एक कुस्ती लावा. चार कुस्त्या, एक कुस्ती घेतली चालते. तीन कुस्त्या, तीन पंच. शबास याच्या. आणि चांगल्यावरती चांगला विजय, मोहम्मद शेख गोतवंडीकर विजयी झाला. असलं मुलानीचा पट्टा. शबास. आणि पलीकड घरघर चकार चालू झालं, तिथं झोळी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न. इकडं चला, 150 रुपयेवाले सगळ्यांनी कपडे काढून यायचंय. अर्णव पाटील, विश्वजित गोरड, समर्थ पाटील, ओम नरुटे, अर्जिता शेंडगे, महेश गोहवे, शौर्य गोहवे निंबोडी, शंभू रुपनवर भवानीनगर, किरण सांगळे उत्तर, प्रयाग नरुडे काजळ, आदित्य वाघमोडे शेटफळ, किरण वा गायतोंडे कस, संभाजीराजे सपकळवाडी, शिवराज खराडे भवानीनगर, श्रेयस सांगळे लाकडी, रामेश्वर बांगर शहागाव. आणि पलीकड कब्जा मजबूत केलेला आहे. चांगल्यावरती चांगला विजय. तात्याराम वाघमोडे उतमायवाडी, शंकर पवार उद्धट, सार्थक निटवे भवानीनगर, स्वरूप देवकाते लासुर्णा. आजचा संध्याकाळी सूचना यात्रा कमिटीचे आलेले आहे. संध्याकाळी यात्रा कमिटीचा नारळ निलाव पद्धतीने फोडण्यात येणार आहे. ऑर्केस्ट्राचा नारळ महेश वनवे यांच्याकडून 50 रुपये. महेश वनवे यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस. चला चला, कुस्ती लावून घ्या सर, कुस्ती लावून घ्या. आज संध्याकाळच्या ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमासाठी निलाव पद्धती
एक सर्वांसाठी महत्वाची सूचना पहा, जो ऑर्केस्ट्राचा नारळ आहे.